हॅलो, माझं नाव डॉक्टर चैतन्य पाटील आहे. मी Kolhapur Cancer Centreमध्ये पॅलिएटिव्ह केअर असं पॅलिएटिव्ह मेडिसिन म्हणून एक ब्रँचचा लीड कन्सल्टंट आहोत. पहिल्यांदा आपण विचार केला, पहिला त्याच्यात आहे Geriatric palliative care. जे सिनियर सिटीजन्स आहे आपले, ते जिरियाट्रिशियन म्हणून Geriatric मेडिसिनच्या अंडर पेशंट युजली जातात. पण जेव्हा वेळ येतोय त्यावेळेला पॅलिएटिव्ह केअरचा ह्यांना पण इन्व्हॉल्व करून त्यांचे जे काही अँझायटी आहे, म्हणजे जे काही टेन्शन त्यांना होतात की बाबा आता मी रिटायर झालो ह्याच्यामधनं, काही कामं नाही आहे, तरी सुद्धा माझं जीवन जायला पाहिजे. प्रॉब्लेम्स असणार, जसं की डायबिटीस असू देत, हायपरटेन्शन असू देत, आणि ओव्हरऑल फिजिकल ऍक्टिव्हिटी कमी हे करतोय, त्यांचं श्रमता कमी होतोय, त्यांना उत्साह देणं, त्यांचं जे काही मोटिवेशनल पार्ट आणि ते डिप्रेसिव्ह आणि अँक्शियस अँझायटी सिमटम्स, वेदना असू देत, ते सगळं जे काही सिमटम्स आहेत ते सिमटम्स जिरियाट्रिशियन पण करतात आणि त्यांच्या टीममध्ये आपलं पण एक थोडंसं भाग असतोय, ते हे Geriatric palliative care. आणि सेकंड आहे नेफ्रो palliative care. Nephro म्हटलं तर किडनीचे जे काही पेशंट्स असतात, क्रॉनिक किडनीच्या डिसीजचे पेशंट असतात, त्यांच्या ह्याच्यामध्ये पण पॅलिएटिव्ह केअरचा महत्वाच्या रिसर्चेस होतात. महत्वाच्या लोकात ऑल ओव्हर इंडिया लोक त्याच्यावर काम करायला लागलेत आणि नवीन नवीन ब्रँचेसच्या बाबतीत ते एक टीममध्ये त्यांचं इन्व्हॉल्वमेंट व्हायला लागले. नेफ्रो palliative care आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की किडनीचं प्रेशर वाढायला लागले तर त्याचं काय कारण आहे, त्यांनी ते कारण बघतात आणि कदाचित 50 to 60% लोकांमध्ये आपल्याला त्यांना डायलिसिस द्यावा लागतो. आता डायलिसिस पण एक गोष्ट आहे की काही ट्रीटमेंट असू दे, ते सगळ्या ट्रीटमेंटला एक लिमिटेशन आहे. आता हाली एक पेशंटच्या कडे मी पेशंटच्या रिलेटिव्हला मी बोलत होतो, त्यांनी कमीतल्या कमी 20 बार त्यांना त्यांच्या बाबांचा डायलिसिस करून घेतलं, तरी सुद्धा ते काही जास्त काही फायदा त्यावेळेला झाला नाही. त्यावेळेला त्यांच्या नेफ्रोच्या डॉक्टरांनी सांगितलं की आता बाबा डायलिसिस काय काम करत नाहीये, पण जे काही त्यांना त्रास होतोय, जसं की पायाला सूज येतो, लघवी कमी होतोय, लघवीचं वारी वारी इन्फेक्शन होतात आणि वेदना होतोय, ते वेदना सगळं हे सगळं कव्हर करायला तुम्ही काय करायला पाहिजे, पॅलिएटिव्ह केअरचा डॉक्टरांना भेटा आणि अकॉर्डिंगली जे काय ते सांगतात त्याच्याप्रमाणे तुम्ही कंटिन्यू करा. म्हणजे मेडिकल ट्रीटमेंट जे काय आपण देतोय त्याच्यामध्ये दोन चीजे हात द्यायला पाहिजे. एक मेडिकल ट्रीटमेंट काम करायला पाहिजे आणि दुसरी गोष्टी बॉडीकडे पण रिस्पॉन्स यायला पाहिजे. बॉडीकडनं रिस्पॉन्स नाही आला, आम्ही फक्त आम्हीच आम्ही आमच्याकडे प्रयत्न करायला लागलोय, त्यावेळेला पॅलिएशनचा खूप जास्त महत्वाचा रोल येतोय. हे नेफ्रो palliative care. ह्याच्याबद्दल तुम्हाला काय विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये क्वेश्चन्स टाकू शकता. Thank you.